सांगली काँग्रेसच्या वतीनं आज महाराष्ट्र सरकार यांचा विविध घोटाळे आणि विविध मागण्यांसाठी चिखलफेकू आंदोलन करण्यात आले. यावेळी काँग्रेसचे आमदार विक्रमदादा सावंत, काँग्रेसचे नेते पृथ्वीराज बाबा पाटील आणि मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, झी न्यूज.
आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं केंद्रात असणाऱ्या भाजप सरकार आणि राज्यात असणाऱ्या तिघाडी सरकारच्या विरोधात या ठिकाणी हे आंदोलन काँग्रेस पक्षाच्या वतीनं जिल्ह्याच्या ठिकाणी होतंय. ज्या भाजप सरकारच्या माध्यमातून या देशातल्या युवकांना रोजगार मिळत नाही आहे, उद्योगधंदे वेगळीकडे नेत आहेत आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या ज्या शेतकऱ्यांना हमीभाव मिळाला पाहिजे तो मिळत नाही, या सगळ्या गोष्टीचा त्याचबरोबर शक्तिपीठ महामार्गाचा सुद्धा या ठिकाणी विरोध करण्यासाठी आज या ठिकाणी हे आंदोलन आम्ही घेतलेलं आहे आणि त्यानिमित्तानं केंद्र सरकारबरोबर राज्य सरकारचा या निमित्तानं काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी धिक्कार करतो. जे काही महायुतीतले तिघाडीचं सरकार आहे, जे आज राज्यातल्या विविध प्रश्नांवर लक्ष घालत नाही, ते तिघाडीचं काम करतायत आणि त्या निमित्तानं या तिघाडी सरकारच्या पोस्टरला आम्ही आज या ठिकाणी चिखल फासलेला आहे आणि जेणेकरून या आंदोलनाची दखल घेऊन या ठिकाणी या शेतकऱ्यांना, महाराष्ट्रातल्या उद्योग युवकांना या ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे, हमी भाव शेतकऱ्यांच्या पिकांना मिळाला पाहिजे, या निमित्ताने ही आम्ही मागणी केली.
महाराष्ट्रातले शेतकरी असतील, केंद्रातले गुणवंत नीट परीक्षार्थी असतील, त्याचबरोबर महागाई, बेरोजगारी, वीज दरवाढ, घरगुती वीजमध्ये जी दरवाढ केलेली आहे ती, आणि शक्तीपीठ मार्ग हा याच्यावर स्थगिती नको तर रद्दच झाला पाहिजे. आणि अनेक भ्रष्टाचार केलेल्या या महायुती सरकारनं आमच्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या अन्नामध्ये चिखल कालवला आणि त्यामुळं आज महायुती सरकारला आम्ही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये त्यांच्यावर आज काँग्रेसच्या तमाम कार्यकर्त्यांनी इथं चिखल फासलेला आहे. हा त्यांना इशारा आहे. त्यांनी आता शानं व्हावं, जागं व्हावं. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आमच्या महाराष्ट्रातल्या आम गरीब सर्व थरातील सर्व समाजातील जनतेनं त्यांना त्यांची जागा दाखवून दिलेली आहे. 45+ म्हणणाऱ्या या भाजप सरकारला त्या ठिकाणी फक्त 18 जागा मिळाल्या. आम्ही त्या ठिकाणी 31 जागा आमच्या अपक्ष उमेदवार धरून घेतलेल्या आहेत आणि त्यामुळं लोकसभाची निवडणूक हा ट्रेलर होता, विधानसभेच्या पराभवाचा पिक्चर आम्ही बाकी आहे हेच या आंदोलनात आम्ही दाखवून देतोय. संपूर्ण शेतकरी तरुण आज सर्व समाज पेटून उठलेला आहे. आता यांना जाग येण्यासाठी आम्ही हे आंदोलन केले.